महत्त्वाच्या बातमीनं खासदार सुनेत्रा पवार यांनी चक्क संघाच्या बैठकीला हजेरी लावली. राष्ट्रसेविका समितीच्या बैठकीला सुनेत्रा पवारांनी हजेरी लावली. विशेष म्हणजे mahayuti मध्ये असूनही ajit pawar कधीही संघाच्या बैठकीला हजर राहत नाहीत, पण त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांनी मात्र राष्ट्रसेविका समितीच्या बैठकीला उपस्थिती लावल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. राज्य विधानसभेच्या वेळी हिवाळी अधिवेशनाला mahayuti च्या सगळ्याच आमदारांना हेडगेवार स्मारक येथे बौद्धिकाचं आमंत्रण असतं, पण तिथे ajit pawar आणि त्यांचे आमदार जात नाहीत. त्याचप्रमाणे दिल्लीतही अधिवेशनावेळी संघाची बैठक आयोजित करण्यात आली होती, मात्र त्या बैठकीला अजित पवारांच्या पत्नी मात्र उपस्थित राहिल्या. भाजप खासदार कंगना रनौतनं हा फोटो पोस्ट केलेला आहे. त्यामध्ये सुनेत्रा यांच्या मागे भारत मातेच्या फोटोसह dr hedgewar आणि golwalkar गुरुजींचाही फोटो दिसत होता. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, आपण पाहिलंय पवार कुटुंबीय किंवा राष्ट्रवादी कायमच संघापासून दूर राहिलेली आहे. राज्यात ajit pawar कधीही संघाच्या बैठकांना जात नाहीत, पण सुनेत्रा पवारांची राष्ट्रसेविका समितीच्या शाखेत किंवा बैठकीत असलेली ही उपस्थिती भुवया उंचावणारी आहे.
नक्कीच kangana ranaut यांच्या दिल्लीतील निवासस्थानी राष्ट्रसेविका समितीची शाखा भरली होती. आपण जर काळजीपूर्वक हे फोटो पाहिले तर या फोटोत आपल्याला दिसतंय की संघाने किंवा समितीने आपल्या गुरुस्थानी मानलेला भगवा ध्वज देखील त्यांच्या घरी लावण्यात आला होता आणि या शाखेमध्ये सर्व महिला खासदारांनी हजेरी लावलेली आणि त्यामध्ये sunetra pawar देखील होत्या आणि सुनेत्रा पवारांच्या हाती माईक आहे हे देखील आपण फोटोच्या माध्यमातून पाहू शकतो. आणि kangana ranaut यांनी आपल्या घरी बोलावलेल्या किंवा घरी भरवलेल्या राष्ट्रसेविका समितीच्या शाखेमध्ये खुद्द satish velankar जे भारतीय जनता पक्षाचे सहसंघटन मंत्री आहेत आणि संघ परिवारातीलही जुनं नाव आहे ते स्वतः हजर होते असं कळतंय. तर या ठिकाणी समिती संदर्भात, संघासंदर्भात विविध विषयांवरती चर्चाही झालेली आहे आणि rashtrasevika samiti जे संघ परिवारातीलच एक संघटना आहे महिलांमध्ये काम करणारी, तर या संघटनेची सुद्धा शाखा भरते, ज्या पद्धतीने स्वयंसेवकांची शाखा भरते तर तशीच शाखा ही kangana ranaut यांच्या घरी भरवण्यात आली होती आणि या घरी kangana ranaut यांच्या घरी भरवलेल्या शाखेमध्ये बांसुरी स्वराज असतील, अनेक महिला खासदार असतील यांनी हजेरी लावली आणि त्यामध्ये sunetra pawar देखील होत्या हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे दिल्लीमध्ये संघा आणि संघाशी संबंधित संघटनांचा जो वाढता प्रभाव आहे तो प्रभाव आपण अशा पद्धतीने पाहू शकतो की कशा रीतीने संघ परिवारापासून दूर असण्याचा दावा करणारे किंवा संघापासून लांब राहू इच्छिणारे सुद्धा अनेक राजकीय घटक हे संघाच्या विविध बैठका किंवा शाखांना हजेरीही लावतायत आणि संघही त्या पद्धतीने कार्यक्रम घेताना दिसतोय.
ठीक आहे, निश्चित. सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
दरम्यान यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण पाहूया.
मी विचारतो, मला माहीत नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का गं कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तो तुमचा अधिकार आहे.